तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहे पिझ्झा. तर ह्याच्या अगोदर मी तर कधी बनवला, एकदाच बनवलेला, तर झालता जरा ओके ओके. तर मग आज आम्ही आठ पिझ्झा बनवणार आहे, आठ.
अरे पहिले हा
गेम खेळून दमले.
हा ना, गेम खेळून दमलो. जेवायचं प्लॅन जरा आम्ही चेंज केला. आता आम्ही फास्ट फूड खातोय आणि ते स्वतःच तयार करून स्वतःच खाणार आहे आता. तर आता पहिला तर
कसला क्वालिटी सांगतोय की आम्ही फास्ट फूड खाणार आहे, स्वतःच बनवून खाणार आहे. आम्ही जंक फूड खाणार आहे तसं म्हणलं तरी घरातच बनवून जंक फूड खाणार आहे.
हा जंक फूड.
आम्ही बाहेरचं खात नाही, घरातलंच खातो.
हा
चाकू बघा आमच्याकडे किती ऑप्शन आहेत चाकूचे.
अच्छा.
ठीक आहे, तुला कोणतं पाहिजे?
आता यातला मला हा पाहिजे, मी घेतो हा चाकू.
आणि मी हा माझा फेवरेट, ह्याला धार नाही तरी पण मी घेतला कारण की फेवरेट आहे.
नाही त्यांनी
आता मी कांदा कापायलाच किती वेळ लावतो बघा.
कांदा एक बारीक कापतोय, एक उभा कापतोय.
ये बाबूराव का स्टाईल है.
बारीक म्हणजे बघा.
ए मोये मोये
ही काय करते ही बघा, अशीच थांबलेली, काहीच करत नाही
मी करतीये बघा.
आता.
हे तर येत नाही मला कापता.
वाह क्या ऍक्टिंग कर रहा है. आता मी कापणार शिमला मिर्च, जी की अर्धी कटच आहे ऑलरेडी.
असंच कापणार एक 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 एक.
धारच नाही आला.
ती ब्लॅक वाली बघ, नाही तर उलटा काप.
अच्छा, उलट पण नाही का त्याला?
नाही, शिमला मिरची कर आणि काप.
कचकच कांदा कापताना काय वाचवलं रे?
बोटे बोटे सुरीतून वाचवली.
मोठा
अच्छा,
हाताला चटका लागला तरी कढई तापवली.
कढई तापवली तुमच्यासाठी स्पेशल स्पेशल
ठीक है.
आज आम्ही काजलचे शिष्य आहे.
येस,
आता ती सांगाल तसं करणार. चांगलं झालं तर क्रेडिट आम्हाला, वाईट झालं तर आमच्या गुरुला.
काजू.
बघा काजलची स्टाईल कापायची.
हातोडी देऊ का छन्नी हातोडी?
मस्त.
हे ऑप्शनल आहे.
काजू
हा,
काजू बदाम.
काजू बदाम कापीये.
ड्रायफ्रूट वाला पिझ्झा.
काजल काजू कापते.
आणि हा काय करतो एवढा सगळा गप्प बसलाय, काय चाललंय ह्याचं?
असं वाटतंय हाणून मारून करायला लावले.
मी पनीर पनीर कापतोय, पनीर क्यूब्स.
वा वा.
बघा मी एवढा मी हे कापलंय फुल मटेरियल. हे असं घ्यायचं, असं असं टाकायचं
धर. हे मी कापलंय गाईज, हे मी कापलंय. आणि ह्यातला एक कांदा, अर्धा कांदा.
मी हे हे आणि थोडं हे
अर्धी शिमला मिरची पण.
हा हा अर्धी शिमला मिर्च नाही, अर्धी नाही, दीड शिमला
मी कापलेली सगळी.
दीड.
मिर्च मी कापली आणि ह्यातला एवढसा अर्धासा कांदा.
हम्म. आणि मी ड्राय फ्रुट्स.
हे असं असं टाकायचं डायरेक्ट.
हा, Dry fruit.
हे आपण ओव्हन मध्ये डायरेक्ट हे करू शकतो बेक, पण हे थोडं नाही का म्हणजे अर्ध बेक करतात.
टेस्टलेस
हां अर्धच बेक करतात. सो नुसतंच हे पिझ्झामध्ये टाकतं ना एवढं काही खास टेस्ट नाही लागत. सो आम्ही ह्याचं आहे ना काइंड ऑफ एक सेमी कुक्ड भाजी करणार आहे.
मी ते ह्याच्यातला आहे, काय ते.
स्पायसी असणार खूप.
हां थोडी स्पायसी असती जेणेकरून म्हणजे ते एक जीव त्याला मसाला लागतो ॲक्च्युली.
हम्म.
हा पेटला. थांबा मित्रांनो, एक गोष्ट राहिली आहे की महत्वाची, ती जरा सारखा कॅमेरामॅन दोन मिनिटं. हा ॲप्रन हे सगळ्यात महत्वाचं आहे.
आ, आणि मला
तुला पण आहे, तुला शोधायला लागेल.
एखादा इन्ग्रेडियंट कमी असेल तरी चालेल, तुला काढायला लागेल तिथून असेल. हे महत्वाचं आहे खूप. आता इथं आपण सगळं इन्ग्रेडियंट टाकून पळून जायचंय, कारण की उडू शकतं अंगावर.
हम्म, असं कसं.
सो सो पळून जायचं टाकून.
वा, मला पण भेटला ॲप्रन.
ठीक आहे,
आता हा घालायचं कसं?
डोक्यात.
असं.
आता काय करायचंय? हो आता मला माहिती आहे काय करायचं. आता याच्यात तेल टाकायचंय.
तेल मी टाकतो.
आगी तेल टाकायचं नाही, कढईत टाकायचं. वा मंत्र म्हणायचं का काय?
नाही म्हणायची.
पिझ्झा
चांगला उदे रे देवा.
पिझ्झा आहे ना महा. अरे मला सांगा, नाहीतर मी टाकतच नाही.
बस बस.
आपण सगळ्यात सर्वप्रथम कांदा टाकूयात.
हम्म.
कांदा मी टाकणार.
तेल मी टाकणार आणि त्याला काय देतच नाही.
अरे हा त्याला तेल टाकायला चान्सच नाही दिला. टाक टाक.
वा वा वा.
आवाज आला, आवाज आला, मस्त गरम झालंय तेल म्हणजे.
अरे जल्दी कर, पण हे बघा, हे ह्याला काय म्हणतात माहिती का? हे गॅजेट आहे,
कसलं?
टूल आहे, टूल, महत्वाचं टूल.
हम्म. म्हणतात काय ते तर सांग.
तेच आठवतोय थांब जरा. पळी म्हणतात त्याला.
पळी गोल असते.
महा पळी कम चमचा आहे.
मी आता ह्यातला कांदा शोधून शोधून टाकतो उरलेला.
अरे राहू दे रे, राहू दे. ह्याला ना जास्त कुक नाही करायचं, ओव्हर कुक करून मग ते ऍक्च्युली भाजीच होईल. सो ह्याला आपण सेमी कुक म्हणजे थोडंसं अर्ध कच्चंच ठेवायचंय.
हे काय? स्वाहा.
स्वाहा. ते होम मध्ये टाकतो ना आपण, तसं करतोय हा.
येस. काय?
आता शिमला मिर्च,
शिमला मिर्च थांबा टाकतो.
शिमला मिर्च का लवकर टाकतो कांद्यानंतर? कारण की त्याला वेळ लागतो शिजायला.
कांदा करपू नये म्हणून.
अच्छा, कांदा करतो म्हणून नाही रे, माझं तर लॉजिक असं आहे की ते शिजायला वेळ लागतो.
अच्छा. मी
अच्छा.
आणि टोमॅटो.
कुठे? हा, आम्ही मॅगी मसाला टाकतोय.
तुमच्याकडे असेल तर टाका,
तुमच्या प्रेफरन्सेसनुसार जर असेल तर टाका, नाहीतर घरचा मसाला टाकू शकता.
नाहीतर घरचा मसाला टाका.
बट we prefer Maggi masala.
आम्हाला हे संपवायचं आहे मसाला म्हणून.
आम्हाला मसाला संपवायचा आहे, मसाला आम्ही आणलेला आहे, तो टाकून देतोय आता.
मस्त.
काळी मिरी.
काळी मिरी थोडीशी टाकतोय, जास्त टाकू नका, कारण की ही अशी कसं एकदमच गरम असती, खाल्ल्यानंतर गरम लागतं एकदम, हा हो करत बसाल.
आता आता मी मस्त सॉर्ट आउट केला आहे. पनीर वेगळं, टोमॅटो. आता मला टोमॅटो टाकायला इझी पडेल.
नाही, आपल्याला अजून थोडे तिखट टाकायचं राहिलंय.
हम्म.
एक ट्विस्ट आहे आता इथे ना, चटणी आहे वरती, आम्ही काढलेली नाहीये, त्यामुळे आम्ही दुसरी एक चटणी आहे आम्हाला एक आमच्या फ्रेंडने दिलेली, तर ती आम्ही यूज करणार आहे.
मी टाकणार.
धर
एवढी सगळी टाकायची?
टाक. हा ठीक आहे. तरी तुम्ही बघू शकता इथे एवढा मसाला आहे, म्हणजे ह्याच्यात तो मॅगीचा पण आहे. आणि मीठ टाकायचं राहिलं, मीठ
मीठ मीठ.
मीठ मी नाही टाकणार,
का रे?
जास्त कमी होईल.
ओके,
बस का रे?
थोडंसं टाक अजून.
टाक अजून थोडं, असं वाटतंय होईल चांगलं. मित्रांनो, सगळ्यात भारी पिझ्झा तर आम्हाच बनवाल. तुमच्याकडे घरात ज्या काही बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला वाटतात मनात की हे टाकायला पाहिजे, त्या टाकून द्या. जसं आम्हाला आता वाटतंय हे टाकलं पाहिजे, आम्ही ह्या ज्या हाताला लागतील त्या गोष्टी टाकतोय, त्याच्याने टेस्ट येईल.
हे
आता आपण टाकूया टोमॅटो.
टमाटर.
हा टमाटर बडे मसेदार.
हा टमाटर बडे मजेदार. आता टॅमॅटो सगळ्यात शेवटी टाकलाय. हा पण पूर्ण ओव्हर कुक नाही करायचा आहे, त्यामुळे आपण हा सगळ्यात शेवटी टाकलाय. आणि पनीर पण आहे, हे आपण ह्याच्यानंतर लगेच टाकणार आहे थोडं हे एक जीव झाल्यानंतर. आणि पनीर टाक थोडंसं शुभ्या, हा म्हणजे टाकून दे,
थोडंसंच
सगळं टाका.
मला सवय लागली रे. सगळं टाक, सगळं टाक.
सगळं टाकायचं का?
थोडं पनीर चवीनुसार पनीर टाका.
थोडस.
आणि असं जरा बघून तर वाटतंय जास्त तेल पडलंय, पण ठीक
वा, काय भारी.
असं गोरं गोरं पनीर आहे मस्त
पनीर पिझ्झा.
हम्म.
पांढरं. आणि पनीर पिझ्झा म्हणू शकता, पण पनीरलाच काय एवढी इज्जत. आम्ही हे करतोय
काय
Veg pizza.
Tomato pizza करतोय, व्हेज पिझ्झा करतोय सगळ्यांना. ला ला ला
Dance dance.
खाली काही घातलंच नाही असं वाटतंय. घातलंय मित्रांनो. काळ्या भाई, काळ्या मस्त मस्त. वा, ऍक्टिंग करतोय. तर मित्रांनो आपण हा जो सॉस आहे बनवलेला, आपण मिक्स केलेला, तर तो हा ह्या पिझ्झा बेसला लावून घेऊया. ठीक आहे, मी आता दोन मिनिटात लावतो. बघा आपण असं लावून घ्यायचंय. आणि मग त्यानंतर आपल्याला हे जे भाजी आपण बनवली ही kind of semi cook cook ती त्याच्यावर लावायची, टाकायची. ठीक आहे मित्रांनो, आपण आता चीज टाकूयात. चीज तुमचा प्रेफरन्सनुसार टाका,
आम्ही हा ओव्हन प्री हिटिंगला लावला आहे. जसंच आमचा पिझ्झा बेस तयार होईल तसं आम्ही त्याच्यात कुकिंगसाठी टाकून देईन.
करू शकता.
तुम्ही तव्यावर पण करू शकता पिझ्झा. म्हणजे तव्यावर थोडंसं बटर टाकायचं आणि त्यावर तो पिझ्झा ठेवायचा आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं.
टॉपिंग्स म्हणून आपण नाही काय म्हणजे असंच ड्रायफ्रुट्स टाकणार आहे.
ड्राय फ्रुट्स टाकायचे.
इथे तुम्ही बघू शकता, मस्त मस्त वाटतं.
बस.
हम्म
आणि आता तो हे टाकायचा पिझ्झा मिक्स.
हा तो आता टाकायचा का? कापलेला आहे ना. ठीक आहे. हे काय आहे? Pizza mix, oregano, chilli flakes सगळे एकत्रच याच्यात.
oregano आणि chilli flakes.
हम्म.
हे गरम आहे.
हम्म.
सो एकच. ठीक आहे गाईज, जा.
देशील टाकून खाली.
हे कसं उघडायचं असं?
हां,
हम्म.
कसा गरम झालाय तो.
ऑन गरम एकदम.
ह्याला किती मिनिटं ठेवायचं?
इथे टायमर आहे, आपण ठेवूयात दहा मिनटं बस.
दहा मिनिटं ठेवूया.
दहा मिनिटं.
दहा मिनिट ठीक आहे इथून. आणि दोन्ही साईड दोनशे डिग्रीवर ठेवलं आहे आणि दोन्ही साईड आहे, वरून खालून
दोनशे डिग्रीवर.
अच्छा, ओके.
होणार कुक. ठीक आहे. तो हा टायमर हे होतोय तोपर्यंत आपण ही जी मेस केली आहे
हे इथं पसारा केलाय तर आवरायचं गपचूप.
हम्म.
तो काजल आवरणार आहे.
नाही, आता आम्ही पिझ्झा केलाय तर आता हे काजल आवरणार आहे.
मी नाही आवरणार. नाही.
काजल बघत बसलेली फक्त. तर मित्रांनो, झालेला आहे पिझ्झा आपला, कारण कारण की खालून जो आहे त्याचा पिझ्झा बेस तो असा ब्राउनिश झाला आहे. सो ब्राउनिश होईपर्यंत त्याला हे करायचं. बघा, असं सम वरून असं दिसतंय आणि खालून पण चेक करा, खालून ब्राउनिश आहे जरा. सो तर रेडी. आता ह्याला आपण कट करूयात आणि मस्त खाऊयात, ताव मारूयात, हमला करूया पिझ्झावर.
ताव मारे.
हे टूल आहे कटिंगचं, मस्त एकदम प्रॉपर. कापूयात आपण पिझ्झा आता.
<laughs>
वाव, मस्त कट होताना कुरुम कुरुम आवाज येतोय.
चला आता आम्ही टेस्ट करतो कसा झाला पिझ्झा.
आओ, सो मी एक एक स्लाइस उचला.
मस्त आहे,
मस्त,
ऑसम,
भारी, एक नंबर,
छान झाला.
मस्त आहे. तुम्ही पण घरी ट्राय करू शकता, गॅरंटी आहे आमची.
तुम्ही पण ट्राय करून बघा, छान बनतो.
एकदम इझी प्रोसेस आहे.
तव्यावर पण बनवू शकता तुम्ही, असं काय नाही.
हम्म.
हम्म, तिथं आम्ही तव्यावर पण ठेवलंय.
ओव्हन आहे, आम्ही फास्ट होण्यासाठी तव्यावर अजून एक ठेवला आहे. असं तव्यावर ठेवायचा आणि हे असं काय झाकण्यासाठी काय असेल तर हे आम्ही आता सध्या तरी हे पातेलं यूज केलंय, देसी जुगाड.
बरं काय व्हायचं.
सो झाकायचं वरण, मस्त त्याला कुक करायचं.
साईडला की,
<laughs>
साईडला की.
थोडं वरचं काढूयात, टाकायला.